आज आपण पाहणार आहोत मराठ्यांच्या इतिहासातील एक थरारक कालखंड, अब्दालीच्या स्वारापासून ते मराठ्यांच्या पेशावरपर्यंतच्या विजयापर्यंतचा प्रवास. हा तो काळ होता जेव्हा मराठ्यांनी आपल्या शौर्याने आणि रणनीतीने संपूर्ण हिंदुस्थानाला हादरवलं होतं. पण हा प्रवास सोपा नव्हता. यात होत्या रक्तरंजित लढाया, विश्वासघात आणि मराठ्यांचा तो अटळ पराक्रम. चला तर मग पाहूया. कालचक्र फिरला आणि हिंदुस्थानाच्या इतिहासात एक काळं पान लिहिलं गेलं. नजीब खानने आपला भाऊ सुलतान खान याला अफगाणिस्तानात अब्दालीकडे पाठवलं आणि मदत मागितली. नजीबचा हा निर्णय म्हणजे आगीत तेल ओतण्यासारखा होता. अब्दाली, ज्याचं नाव ऐकताच लोकांच्या काळजात धडकी भरवायची, ज्याने क्षणाचाही विलंब न करता आपली फौज जमा केली. त्याचा मुलगा तैमूर शहा आणि सेनापती जहान खान याच्या नेतृत्वाखाली अब्दालीचं सैन्य पंजाबवर चालून आलं. पंजाब ताब्यात घेतल्यानंतर अब्दालीचं सैन्य थेट दिल्लीच्या दिशेने निघालं. लाहोर, सिरहिंद आणि मग दिल्ली. अब्दालीच्या सैन्याने जिथे पाय ठेवला तिथे लूट आणि विनाशाचा खेळ सुरू झाला. दिल्लीत गोंधळ उडाला. व्यापारी, मवाजदार आणि सामान्य लोक मथुरेच्या दिशेने पळू लागले, कारण त्यांना माहिती होतं, अब्दाली येणं म्हणजे मृत्यूचा तांडव. पण मराठे कधीच हार मानणारे नव्हते. यावेळी ग्वाल्हेरजवळ असलेले मराठ्यांचे सेनापती अंताजी मानकेश्वर यांना दिल्लीचा निरोप मिळाला. त्यांनी आपलं सैन्य घेऊन दिल्ली गाठली. पण अब्दालीचं सैन्य प्रचंड होतं. अंताजीच्या सैन्याला त्यांच्यासमोर टिकणं कठीण होतं. तरीही त्यांनी हार मानली नाही. इमाद मुल्कने त्यांना सांगितलं, पळणाऱ्या जमीनदारांना थांबवा, त्यांच्याकडून पैसे गोळा करा आणि अब्दालीला खंडणी घेऊन परत पाठवा. पण दिल्लीत सगळं आलबेल नव्हतं. इमाद मुल्कच्या सैन्याला पगार मिळाला नव्हता आणि स्वतः इमाद मुल्कलाच कैदेत टाकले. दिल्ली अनाथ झाली. याच संधीचा फायदा घेत नजीब खानने आपले रोहिंग्या सैन्य दिल्लीत दाखल केलं आणि अब्दालीला सामील झाला. 28 जानेवारी 1757 रोजी अब्दालीने दिल्लीत थाटात प्रवेश केला. त्याने बादशाला राजवाड्याहून हाकललं आणि 2 कोटी रुपयाची मागणी केली. पण वजिराकडे पैसे नव्हते. यावेळी कजाग मुगलान बेगम पुढे आली. तिने अब्दालीला राजवाड्याची संपत्ती आणि दिल्लीतील श्रीमंत लोकांची माहिती दिली. अब्दाली खुश झाला आणि तिला जम्मू काश्मीर, जालंधर दुवा प्रांत दिले. पण यानंतर दिल्लीत जो लुटमार आणि क्रूरतेचा कहर झाला, त्याचं वर्णन शब्दात करणं अशक्य आहे. अब्दाली दिल्ली सोडून आग्रा, मथुरेच्या दिशेने निघाला. मथुरेत त्याने अमानुष कत्तल केली, मंदिरे उद्ध्वस्त केली, स्त्रियांवर अत्याचार केले आणि संपत्ती लुटली. गोकुळात होळीचा उत्सव सुरू असताना पठाणांनी रक्ताचा सण केला. रस्त्यावर प्रेतांचे ढीग पडले. पण मराठे गप्प बसणारे नव्हते. अंताजी मानकेश्वर यांनी पेशव्यांना तातडीने पत्र पाठवले. थोरले बाजीरावांचा मुलगा समशेर बहादर ग्वाल्हेरजवळ सैन्य गोळा करत होता. दादासाहेब आणि मल्हारराव होळकर यांना पेशव्यांनी उत्तरेकडे पाठवलं, पण यावेळी मराठ्यांची फौज कमी होती आणि पैशाचीही कमतरता होती. सूरजमल जाटाने अब्दालीला रोखण्याचा प्रयत्न केला. त्याने वकील आणि युद्धाची तयारी दाखवली, पण मथुरा आणि गोकुळात अब्दालीच्या सैन्याने कहर केला. 23 मार्च 1757 रोजी गोकुळात 4000 नंगे गोसावी अब्दालीवर तुटून पडले. त्याचवेळी मराठ्यांचे सैन्य जयनगरला पोचले, पण पेशवे श्रीनगर पट्ट्याच्या स्वारीत असल्याने सैन्य कमी पडत होते. अब्दालीच्या सैन्यात रोगराई पसरली. यमुनेचं पाणी दूषित झालं. गोसाव्यांचा जोर वाढत होता. मराठे एक एक नदी ओलांडत उत्तरेकडे सरकत होते. अखेर अब्दालीने काढता पाय घेतला. त्याने 24 कोटीची संपत्ती लुटली आणि काबूलला परत निघाला. जाताना त्याने अमृतसरचं पवित्र मंदिर उद्ध्वस्त केलं. मराठ्यांनी आता दिल्लीवर लक्ष केंद्रित केलं. दादासाहेब आणि अंताजी मानकेश्वर यांनी नजीब खानावर हल्ला चढवला. 11 ऑगस्ट रोजी मराठ्यांनी दिल्लीला वेढा घातला. नजीबच्या सैन्याची रसद बंद झाली. अखेर विठ्ठल शिवदेव यांनी दिल्ली सर केली. नजीबला जिवंत कैद केलं गेलं. पण इथे एक घोडचूक झाली. नजीबने मल्हारराव होळकरांना पैसे देऊन स्वतःची सुटका करून घेतली. मराठ्यांनी त्याला सोडून दिलं आणि याचाच परिणाम पुढे पानिपतच्या युद्धात दिसला. पण तरीही मराठ्यांनी दिल्ली पुन्हा स्थापित केली. बादशाह आलमगीराला गादीवर बसवलं. मराठ्यांनी आता पंजाबच्या दिशेने मोर्चा वळवला. नजीब मागे हटत गेला. मराठ्यांनी कर्नाल, कुंजपुरा आणि सरहिंद ताब्यात घेतलं. 8 मार्च 1758 रोजी राघोबा दादा आणि मल्हारराव सरहिंदला पोचले. शीख आणि जाट सैन्य मराठ्यांना सामील झालं. अब्दालीच्या सैन्याचा पराभव झाला. मराठ्यांनी लाहोरच्या दिशेने कूच केली. मानाजी पायगुडे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी लाहोरचा किल्ला ताब्यात घेतला. तैमूरशाह आणि शहाजहान खान चिनाब नदीच्या दिशेने पळाले. मराठ्यांनी चिनाबच्या काठावर छावणी टाकली आणि अटकेच्या दिशेने निघाली. ऑगस्ट 1758 रोजी मराठ्यांनी सिंधू नदी ओलांडली आणि अटक ताब्यात घेतलं. मराठी भगवा झेंडा अटकेच्या दिल्लीवर फडकवला. तंजावरपासून अटकपर्यंत मराठ्यांचे साम्राज्य पसरलं. पेशावर आणि खैबर खिंडीपर्यंत मराठ्यांनी आपली मजल मारली. हर हर महादेवच्या घोषणा अफगाणिस्तानात घुमल्या. हा होता मराठ्यांच्या शौर्याचा आणि सामर्थ्याचा इतिहास. अब्दालीच्या क्रूर स्वारापासून ते पेशावरच्या विजयापर्यंत मराठ्यांनी हिंदुस्थानाला आपल्या पराक्रमाची जाणीव करून दिली. पण नजीबच्या सुटकेची चूक पुढे पानिपतच्या युद्धात महागात पडली. तरीही हा काळ मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णक्षराने लिहिला गेला. मित्रांनो, हा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या कहाणीसह. धन्यवाद.